ॲज अन ॲक्टर म्हणून सुद्धा मी वेगवेगळ्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखादी मुलगी जी शेती करते ह्याच्याबद्दल तर मला आठवत नाही आपण कधी बघितलं.
फर्स्ट ऑफ ऑल हॅलो, तुमचं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये. कशा आहात तुम्ही?
Thank you. मस्त, thank you.
नवी कोरी मालिका प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे, किती एक्साइटमेंट आहे आणि या ओव्हरऑल सिरियल आणि त्याच्या विषयाबद्दल काय सांगाल?
आमची नवीन मालिका bhumikanya ही sony Marathiवर 10 तारखेपासून येते आणि जसं नाव म्हणताय तशीच ही मालिका आमची जी मेन कॅरेक्टर आहे लक्ष्मी म्हणून, ती BSc agri करते आणि ॲग्रीमध्ये शिक्षण घेते आणि तिला तिच्या शेतीबद्दल, तिच्या जमिनीबद्दल खूप जास्त अभिमान आहे आणि प्रेम आहे. आणि ती नेहमी म्हणते की शेती ही विकायची नसते, ही कसायची असते. तर टीजर तुम्ही बघितलाच असेल आणि त्याला खूप उत्तम प्रतिसाद असा येतो, त्यामुळे नक्की बघा bhumikanya.
हा विषय कसा निवडला, का हा विचार केला की हे विषय प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला?
मला वाटतं शेतीबद्दल असे अनेक मालिका नाही आलेल्या आहेत आणि त्याहूनही जास्त एखादी मुलगी जी शेती करते ह्याच्याबद्दल तर मला आठवत नाही आपण कधी बघितलं. सो हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे, कारण आम्ही जेव्हा रिसर्च केला तेव्हा आम्हाला लक्षात आलं की अनेक मुली आहेत जे आत्ता BSc agri करतायत, शिकतायत आणि त्यांना त्याच्यामध्ये शेतीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. आपण बघितलं की या काही वर्षांमध्ये अनेक करिअर ऑप्शन्स आपल्यासाठी ओपन झालेत. म्हणजे फक्त आता डॉक्टर, इंजिनिअरिंग किंवा इंजिनियर नसून सुद्धा आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता आपण करिअर करू शकतो. तसंच अनेक मुलींना आता शेतीमध्ये करिअर करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, जे खूप चांगली गोष्ट आहे.
बरं, याआधी ऍक्टर म्हणून प्रेक्षकांची पसंती मिळवली आणि नवगडी नवराज्याला पण खूप प्रेम मिळालं आणि आता ह्या सिरियलकडून काय अपेक्षा आहे?
हां, मला वाटतं producer म्हणून अपेक्षा नेहमीच हाय असतात आणि चांगले असतात. नेहमीच असं वाटतं की आपण जे काम करतो ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं आणि त्यांना आवडावं. ॲज अन ॲक्टर म्हणून सुद्धा मी वेगवेगळ्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी त्यांना उत्तम रिस्पॉन्स पण दिलेला आहे. एक निर्माती म्हणून सुद्धा माझा तोच प्रयत्न आहे. माझी पहिली मालिका नवागडी नवराज्यला ह्यूज रिस्पॉन्स होता, लोकांना ती खूप आवडली होती. सो एक माझ्या लक्षात आलं की आपण प्रेक्षकांना नेहमी काहीतरी वेगळं आणि चांगलं द्यावं. सो दुसरी माझी मालिका ही bhumikanya, ह्याचा सुद्धा विषय खूप वेगळा आहे आणि मला आशा आहे की लोकांना ती पण आवडेल.